आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण परत आलोय की पारध येथील हिडिंबा आणि महर्षी पराशर ऋषींच्या मिरवणुकीमध्ये. आणि या ठिकाणी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे की पार पंचक्रोशी नाही तर विविध जिल्ह्यातून भाविक या ठिकाणी येत असतात. त्याचप्रमाणे आपल्या पारध येथील म्हणजे ज्यांचं मूळ गाव पारध आहे, परंतु आज रोजी ते गुजरात सुरतमध्ये एक चांगले व्यावसायिक म्हणून त्या ठिकाणी वास्तव्यास आहे, ते सुद्धा आवर्जून या यात्रेनिमित्त आज पारधला आलेले आहेत आणि या मिरवणुकीमध्ये ते सहभागी झाले. आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया. भैया, आपल्याला कसं वाटतं यात्रेनिमित्त आल्याबद्दल?
यात्रेनिमित्त यायला वाटतं गावाचं हे पूर्ण आपलं जे बी आहे दरवर्षीच याच्यामध्ये खूप आनंद वाटतो. तिकडे आपण फक्त हे करतो, पण जे काही बी गावामध्ये आलं की आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि हे आपल्या गावाचे सगळे जितके बी प्रोग्राम होत आहेत हेडंब्याचे ते खूप आणि लहानपणाच्या खूप
आठवणी,
आठवणी येत आहे. आणि तिकडचे सगळे प्रोग्राम सोडून मला हे चांगलं वाटतं. फक्त मी तिकडे बाहेर फक्त बिझनेस करतो, पण इकडची गावाची जितकी बी पूर्ण गावाकडे मन आहे आणि गावामध्येच मला खुशी वाटते की मी काही बी केलं तर मला इकडे खुशी वाटते खूप.
मन सगळं तुमच्या गावाकडे आहे. बरोबर. Okay okay, thank
आणि हे गावामध्ये सगळे मंडळी जे जितके मित्र म्हणतात क्लासमेट हे ते यांना भेटून खूप आनंद वाटतो.
you. Okay okay, thank you. तर बघा, त्यांनी सुद्धा आपल्या भावना अत्यंत भावनिक होऊन या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी बघू शकता की जालना येथे JS महाविद्यालयात प्राध्यापक असलेले आणि पारध येथील भिल्लदरी बहुउद्देशीय संस्थेच्या राजर्षी शाहू महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष, संस्थापक सचिव या ठिकाणी या यात्रेनिमित्त दरवर्षी ते आवर्जून येत असतात. त्यांच्याशी आम्ही सकाळी संपर्क केला तेव्हा त्यांनी सांगितलं की आमचं हे दायित्व आहे की आम्ही पारधचा प्रत्येक जो इव्हेंट होतो, पारधला वर्षभरातून जेवढ्या काही सण उत्सव साजरे होतात तर ते अगदी सहकुटुंब या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आपण सरांना विचारू, सर, काय नेमकं आमच्या या हिडिंबाच्या संदर्भामध्ये आपल्या भावना सांगा.
महर्षी पराशर ऋषी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये विविध विविध कार्यक्रम नेहमीच आयोजित केले जातात. सर्वसामान्य लोक एकत्र येऊन हे चांगल्या प्रकारे साजरे करतात. परंतु या ठिकाणी हिडंबा राक्षसिणीची एक अनोखी यात्रा या ठिकाणी भरवली जाते आणि या यात्रेमध्ये पंचक्रोशीतील सर्व स्त्री पुरुष मंडळी सामील होतात. याशिवाय येथील लेकीबाळीच्या गावी गेलेले असतात, या सगळ्या या यात्रेनिमित्त या गावामध्ये येतात आणि या यात्रेच्या शोभायात्रेच्या निमित्ताने भजन स्पर्धा, भारूड स्पर्धा, विविध स्पर्धांचं आयोजन केलं जातं आणि एक चांगल्या प्रकारचं हिडंबा देवीचा देखावा तसेच बगदा व्यक्तीचा देखावा या ठिकाणी आयोजित केला जातो आणि यामध्ये भाविक मोठ्या प्रमाणे सहभागी होतात आणि या यात्रेचा पूर्णपणे आनंद घेतात.
तर धन्यवाद. तर अशा प्रकारे या सर्व पारंपरिक लोककला जपत पारध येथील हे सण उत्सव साजरे होत असतात, अशा प्रतिक्रिया आमचे मित्र प्रोफेसर डॉक्टर गुरुदेव मांटे सरांनी या ठिकाणी दिले. त्यांच्या अर्धांगिनी रेवतीताई मांटे या सुद्धा या यात्रेनिमित्त आवर्जून दरवर्षी पारधला येत असतात. आपण त्यांच्या सुद्धा भावना या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेऊया. ताई, काय सांगाल आपण?
पारध हिडंबा यात्रेत जेव्हापासून आम्ही कॉलेज घेतलं तेव्हापासून येतोय, आम्हाला खूप आवडतंय आणि आम्ही नेहमी येत राहणार.
धन्यवाद ताई. या ठिकाणी आपल्या पारध येथील जिल्हा परिषद शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आझार खान पठाण हे सुद्धा या यात्रेनिमित्त उपस्थित आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊया. तर काय सांगाल यात्रेच्या संदर्भामध्ये?
या ठिकाणी हिडिंबा यात्रेनिमित्त या परिसरातील जवळपास 3 जिल्ह्यातील या ठिकाणी सर्वधर्म समभावाचं प्रतीक म्हणून पराशर महाराजाचं या ठिकाणी संस्थान आहे आणि सर्व धर्म समभाव एक या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मता आणि एकोपा या ठिकाणी या यात्रेनिमित्त या संपूर्ण आपल्या परिसरामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी सर्व धर्माचे लोक उपस्थित राहतात आणि वेगवेगळ्या लोक या ठिकाणी ज्या कला आहेत त्या कलाचं सादरीकरण या ठिकाणी करतात. या निमित्त मी सर्व बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर पारध येथील ही यात्रा हिडिंबा आणि महर्षी पराशर ऋषींची ही जी यात्रा आहे, तर हे राष्ट्रीय म्हणजे जातीय सलोख्याचं एक ताजं उदाहरण आहे असं या ठिकाणी सरांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं. या ठिकाणी आमचे मित्र ते छत्रपती संभाजीनगर येथे स्थायिक झाले, परंतु या यात्रेनिमित्त खास दर्शनासाठी, हिडिंबा मातेच्या दर्शनासाठी आणि महर्षी पराशर ऋषींच्या दर्शनासाठी इथे उपस्थित आहे. आपण त्यांच्या सुद्धा भावना या ठिकाणी जाणून घेऊया. तर काय साहेब, काय सांगाल आपण यात्रेच्या संदर्भात?
या पारध हे गाव आमचं फार सांस्कृतिक गाव आहे आणि या गावामध्ये जे काही लोककला लपलेली आहे त्या लोककलेच्या सगळ्या लोकांना तिथे फार उपयोगी होते आणि लोककला संस्कृती जपल्या जाते या गावामध्ये आणि या गावाची परंपरा पहिल्यापासूनच चांगली आहे आणि राहिलेली आहे आणि कंटिन्यू करत आहे लोक आणि जपत आहे स्वतःला आणि पूर्ण गावाला त्याचं महत्व कळतं. म्हणून आजूबाजूचे जेवढे बी खेडेपाड्याचे लोक आहेत ते सगळे येऊन आनंद घेतात. यात्रेमध्ये येऊन सगळं त्यांच्या देवांचे दर्शन घेऊन आपली आपली संस्कृती जपायचा प्रयत्न करतात आणि गावाची परंपरा हे पिढ्याने पिढ्या चालू असते, जनरेशन टू जनरेशन हे जनरेशन चालू राहणार. बस एवढंच म्हणण्यासारखं भरपूर आहे.
धन्यवाद. काय तर या ठिकाणी आमच्या पारध येथील दैनिक सकाळचे बातमीदार आमचे मित्र कैलास दांडगे हे सुद्धा जालना येथून आवर्जून या यात्रेसाठी पाहुणे म्हणून गावाच्या असून गावासाठी पाहुणे म्हणून आले. तर त्यांच्या सुद्धा आपण काही प्रतिक्रिया या भावना या यात्रेच्या संदर्भामध्ये जाणून घेऊया. कैलासराव.
महर्षी पराशर महाराज आणि हिडंबा हा यात्रा उत्सव परिसरामध्ये नावाजलेला आणि या यात्रा उत्सवाला गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे. त्यामुळे या पारध येथील जो इथले जो नागरिक आहे तो आवर्जून या उत्सवासाठी हजर राहतो आणि मनोभावे हिडंबा माता आणि महर्षी पराशर महाराज यांचे दर्शन घेऊन आपले नवस पूर्ण करतो. त्यामुळे पारधची जी यात्रा आहे ही नवसाला पावणारी यात्रा म्हणून परिसरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे दरवर्षी या येथील भाविक मंडळी मनोभावे उपस्थित राहून आपले नवस फेडतात. धन्यवाद.
धन्यवाद कैलासराव. आता या ठिकाणी आपण बघू शकता की ही पारध येथील जयस्तंभ चौक आहे. या चौकामध्ये सध्या आता मिरवणुकीचं आगमन होत आहे. त्या अगोदर आपण बघू शकता या ठिकाणी वक्तावक्ती हा प्रकार, कलेचा प्रकार, लोककलेचा प्रकार, पारंपरिक कलेचा प्रकार समोर आहे. त्यामाग हिडिंबाची फार मोठी अकराळ विक्राळ अशी प्रतिकृती असलेली बैलगाडीवर या दोन्ही तिन्ही गोष्टी या ठिकाणी निघालेल्या आहे. आणि पारध येथील जो मुख्य जयस्तंभ चौक आहे, काही क्षणात या मिरवणुकी आता जयस्तंभ चौक पोहोचतील आणि त्यानंतर इथून परत हे पुढच्या म्हणजे महर्षी पराशर महाराज ऋषींच्या मंदिराकडे रायगड नदीच्या काठावरती विसर्जनाच्या मार्गाने आता ही मिरवणूक मार्गस्थ होत आहे. या ठिकाणी आमच्या जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राध्यापक संग्रामराजे देशमुख, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस प्राध्यापक संग्रामराजे देशमुख या मिरवणुकीत उपस्थित आहे. आपण त्यांच्या सुद्धा भावना या ठिकाणी जाणून घेऊया.
आज पारध येथे हिडंबा राक्षसीची जी यात्रा भरली जाते, या परंपरागत धार्मिक उत्सवाला प्रचंड प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद, गावकरी सगळ्याच लेकीबाळी या उत्सवासाठी गावाकडे येतात आणि अगदी रममाण होऊन हा भक्तिमय सोहळा पारंपरिक पद्धतीने त्या ठिकाणी चालवतात. खरं म्हणजे आज आमच्या गावावर दुःखाचं सावट आहे, म्हणून थोडासा प्रतिसाद थोडसे लोकांची मानसिकता थोडीशी दुखावली गेलेली आहे. 2-3 दुःखद घटना या पारधमध्ये काल परवा घडल्या, परंतु ही परंपरा आहे, आपल्याला हे पुढे चालू ठेवावं लागते आणि म्हणून मोठ्या प्रमाणात गावकरी या सगळ्या परिसरातल्या 18 पगड जातीचे लोक मोठ्या भक्तिभावाने याच्यामध्ये सहभागी होत असतात आणि हा उत्साह मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी साजरा करत असतात.
धन्यवाद सर. या ठिकाणी पारध येथील मूळचे रहिवासी मात्र आता सिल्लोड तालुक्यातील पालवडोद या ठिकाणी स्थायिक झाले आणि तेथील विद्यालयामध्ये मुख्याध्यापक असलेले सुनील लोखंडे हे सुद्धा आवर्जून या मिरवणुकीसाठी, या यात्रेसाठी पारध येथे दाखल झाले आहेत. त्यांच्याही प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणूया. सर, काय सांगाल आपण याबद्दल?
यामध्ये आपल्या संस्कृतीचं जतन केलं जातं आणि पारंपरिक ज्या पद्धतीने जे धार्मिकता मानामध्ये निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न केले जातात आणि ते कायम संस्कृती टिकून राहावी यासाठी गावातील सर्वच मंडळी सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभतं. त्यामुळे आम्ही बाहेर गावी जरी असलो तरी आम्हाला या दिवशी आमचं मन म्हणतं की आपण गेलं पाहिजे आणि या ठिकाणी आपल्या संस्कृतीमध्ये सहभागी झालं पाहिजे.
धन्यवाद लोखंडे सर. तर एकंदरीत या ठिकाणी दुरून दुरून भाविक यात्रेसाठी येत असतात. बरेचसे भाविकांनी ज्या नवस हिडिंबेजवळ बोललेले असतात ते नवस पूर्ण करण्यासाठी किंवा नवस फेडण्यासाठी सुद्धा भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. तशीच गर्दी आज देखील आपण या ठिकाणी बघू शकतो. मात्र गावावर कोसळलेल्या दुःखाच्या घटनेमुळे वातावरणामध्ये थोडी गांभीर्यता आहे आणि तरी देखील बाहेर गावून आलेले, जिल्ह्यातून जिल्ह्याच्या बाहेरून आलेले भाविक मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी पारध पोलिसांनी सुद्धा देखील चांगल्या प्रकारचा बंदोबस्त ठेवलेला आहे, जेणेकरून काही विपरीत घटना इथे यात्रेदरम्यान घडू नये यासाठी पारध पोलीस सतर्क आहेत. त्यांनी मनुष्यबळ सुद्धा वाढवलेलं आहे, कारण गेल्या काही दिवसात काही घटना, विपरीत घटना अशा घडलेल्या आहेत. त्यामुळे एक त्यासाठी उपाय म्हणून त्यांनी पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे, पोलिसांची संख्या वाढवलेली आहे. या ठिकाणी आपण पारधच्या मुख्य म्हणजे जयस्तंभ चौकामध्ये आलो. या ठिकाणी शेलूद येथील शिक्षक फराज सर देखील या यात्रेत सहभागी झाले आहेत, या मिरवणुकीत सहभागी झाले. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
या पारध गावामध्ये पोळ्याच्या नंतर येणाऱ्या पाडव्याला असणारी एक अनोखी अशी यात्रा, जी एका राक्षसीची मिरवणूक या गावामध्ये पारंपरिक पद्धतीने काढल्या जाते आणि या मिरवणुकीसाठी गावातील जे बाहेर गावामध्ये असणारे सर्व नोकर वर्ग, चाकरमाने हे सर्व या यात्रेनिमित्त गावामध्ये जमा होतात. त्यासोबतच या गावाचे जे पाहुणे आहेत, जावई असेल किंवा इतर सर्व या यात्रेसाठी मोठ्या संख्येनं दरवर्षी या यात्रेला प्रामुख्याने उपस्थिती दर्शवतात, उपस्थित राहतात. आणि या यात्रेचं एक वैशिष्ट्य म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक या यात्रेमध्ये सर्वजण एकत्र येतात आणि या यात्रेचा उत्सव हा द्विगुणित करतात. तर अशी ही अनोखी पारध या गावामध्ये की जे शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी पवित्र नगरी आहे. या नगरीमध्ये हा जो उत्सव आहे, आपण सर्वजण या ठिकाणी पाहतोय की मोठ्या संख्येने हा जनसमुदाय या यात्रेमध्ये सहभागी झालेला आहे आणि या यात्रेचा आनंद या ठिकाणी घेत आहेत. तर खरोखरच या गावातील लोकांना धन्यवाद द्यावासा वाटतो की त्यांनी ही जी परंपरा आहे दरवर्षीप्रमाणे चालणारी, ते याही वर्षी आणि इथूनही पुढे येणाऱ्या काळामध्ये जपत राहत आहेत. तर त्याबद्दल मी एक या गावचा जावई या नात्यानं या गावकऱ्यांना धन्यवाद देतो आणि या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांना या यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण या यात्रेच्या संदर्भामध्ये पारध येथील ज्येष्ठ नागरिक आणि जे ही हेडंबीची प्रतिकृती तयार करण्यासाठी जे दरवर्षी त्यांचा सिंहाचा वाटा असतो असे राऊत बाबा आपल्याला या ठिकाणी माहिती देतील. कशी बनवता तुम्ही हेडंबा याचा थोडक्यात सांगा. तर या ठिकाणी थोडासा आवाजाचा व्यत्यय येतो, तर आपण त्यांची प्रतिक्रिया थोड्या वेळाला घेऊया. चला.
हा.